नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बातमीचा आढावा घेतला आहे मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी. दिग्रस नगर परिषद निवडणूक 2025 सातव्या दिवशी तब्बल 47 नामांकन अर्ज दाखल. दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी सातव्या दिवशी नामांकन दाखल करण्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व पक्षांसह अपक्ष उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करण्यात आले असून एकूण 47 उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची अधिकृत नोंद निवडणूक विभागानं केली आहे. दिवसभर निवडणूक कार्यालयात समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रभागनिहाय दाखल अर्जाची सविस्तर माहिती. प्रभाग क्रमांक 1, एकूण अर्ज 7, जागा अ 2 अर्ज. पूजा संतोष राऊत शिवसेना, लता निलेश मुंडे शिवसेना. जागा ब 5 अर्ज. बाळू पुंडलिक जाधव शिवसेना, ललित वसंता राठोड शिवसेना, गोपाल विजय राठोड शिवसेना, अमोल किसनराव राठोड शिवसेना, व्यंकटेश निलेश राऊत शिवसेना. प्रभाग क्रमांक 2, एकूण 2 अर्ज, जागा अ 1 अर्ज. मंदा शिवशंकर श्रीवास भाजप आणि जागा ब 1 अर्ज. नंदकिशोर नारायणराव ठाकरे भाजप. प्रभाग क्रमांक 4, एकूण 3 अर्ज, जागा अ 1 अर्ज. स्वाती दिनेश धाडवे शिवसेना, जागा ब 2 अर्ज. संदीप रघुनाथराव झाडे शिवसेना, खान अफजल खान गुलाब शिवसेना. प्रभाग क्रमांक 5, एकूण अर्ज 5, जागा अ 2 अर्ज. सोनवाल गणेश प्रभाती अपक्ष 2 अर्ज, जागा ब 3 अर्ज. सदब जहां मोहम्मद जावेद अपक्ष, सुरेखा अनिल भरारे शिवसेना, शेख नुजहत परवीन मोहम्मद साबीर शिवसेना. प्रभाग क्रमांक 6, एकूण 8 अर्ज, जागा अ 3 अर्ज. चेतना चंद्रकांत पवार शिवसेना, सोनम पवन सारसर भारतीय विकास आघाडी, सोनम पवन सारसर अपक्ष. जागा ब 5 अर्ज. सारंग सुरेश बरतेरे अपक्ष, शेख मुस्ताक शेख जावेद अपक्ष, शेख अमन शेख जावेद भारतीय विकास आघाडी, शेख अमन शेख जावेद अपक्ष, नूर गुलाब महम्मद खान शिवसेना. प्रभाग क्रमांक 7, 1 अर्ज, जागा क 1 अर्ज. सचिन लक्ष्मण बनगिनवार शिवसेना. प्रभाग क्रमांक 8, एकूण 2 अर्ज, जागा अ 1 अर्ज. सुभाष प्रल्हाद चौधरी शिवसेना, जागा ब 1 अर्ज. रेवती संदीप रत्न पारखी शिवसेना. प्रभाग क्रमांक 9, एकूण 3 अर्ज, जागा अ 2 अर्ज. शैलेश फुलचंद लाचुरे शिवसेना, सुरेश तुळशीराम झरकर अपक्ष.
जागा ब एक अर्ज, खान आसरा फातेमा इफ्तेर खान शिवसेना. प्रभाग क्रमांक 10 एकूण 3 अर्ज, जागा अ 2 अर्ज, तुकडी बेगम शेख करीम नागपुरे शिवसेना, मोहम्मद आदिल शेख जावेद नागपुरे शिवसेना. जागा ब एक अर्ज, आलमवाले शबाना बेगम इस्राईल शिवसेना. प्रभाग क्रमांक 11 एकूण 5 अर्ज, जागा अ 3 अर्ज, शेख बिलाल शेख हुसेन अपक्ष, सय्यद अतिक सय्यद सादिक अपक्ष, शेख सलमान रोशन शिवसेना. जागा ब 2 अर्ज, शेख कैसर जहाँ शेख मुस्ताक अपक्ष, जाहराबी जब्बार सलीम खां शिवसेना. प्रभाग क्रमांक 12 एकूण 5 अर्ज, जागा अ 2 अर्ज, शाहिदा परवीन मोहम्मद अपक्ष, घोचेवाले सायमा तब्बसुम मोहम्मद अजीम शिवसेना. जागा ब 3 अर्ज, हनीफ मोहम्मद शेखजी अपक्ष, देवानंद मधुकर लाडगे भाजप, शेख मोहम्मद साहिल शेख मतीन शिवसेना. नगराध्यक्षपद एकूण 3 अर्ज, रूपा अजय सारवान अपक्ष आणि भारतीय विकास आघाडी असे 2 अर्ज, पुष्पमाला तातारम भगत अपक्ष. सातव्या दिवशी दाखल झालेल्या तब्बल 47 अर्जांमुळे दिग्रस नगर परिषद निवडणुकीची रंगत अधिकच वाढली आहे. प्रत्येक प्रभागात उमेदवार व समर्थकांचा उत्साह उच्चांकावर असून निवडणूक लढत चुरशीची होण्याची चिन्ह दिसत आहेत. आज 17 नोव्हेंबर नामांकन अर्ज भरण्यासाठीच आठवा आणि शेवटचा दिवस आहे. त्यामुळे सकाळपासून उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तहसील परिसरात मोठी गर्दी केली आहे. नगर परिषद निवडणुकीसंदर्भात आम्ही आपल्याला प्राईम न्यूज मराठीच्या माध्यमातून वेळोवेळी असेच अपडेट देत राहू. पुढील बातमीमध्ये आम्ही शेवटच्या दिवशी आलेल्या नामांकन अर्जांची माहिती लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.